हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात झालेली आहे. तर आज माझे ना एवढे कपडे घडी करायचे होते ना, खूपच होते, कारण की दोन दिवसाचे असेच कपडे राहिलेले. तर मी बोलले आता चला पटकन कपड्यांच्या घड्या तरी घालते. आणि एवढा कंटाळा आलेला ना खूपच, आणि कंटाळा आला आणि काही झालं तरी आपल्यालाच करायचं आहे. ते काय आपल्या सासून दुसरं कोणी येणार नाही, ते महिनाभर जरी असं ठेवलं ते ते असेच राहतील. तर चला असो, आपलं काम आपल्यालाच करणं आहे. तर मी काय केलं, सगळे मी काय करते ना, कपडे घडी करायचं असेल ना, बरेच कपडे असेल तर मी सगळ्यांच्या आधी ना वेगवेगळे कपडे करून ठेवते. ज्याचे ज्याचे कपडे आहेत ना ते सगळे वेगळे वेगळे करते आणि पटकन मग असं वेगळं केलं ना की असं पटकन मला ना घडी घालायला होतं. त्यामुळे माझी ही टेक्निकच आहे आणि मला पटकन पण होतात असं घडी करणं. माझे वेगळे, माझे पोरांचे दोन्हींचे वेगळे, माझ्या मिस्टरांचे वेगवेगळे, आणि सगळ्यांचे मी जसे ज्या कपडे ज्याचे आहेत ना त्याचे कपडे त्याच्यावरतीच ठेवते. असं एकत्र असं घड्या नाही करत. सगळे करत असतील, मला दोघांचं नाही माहिती, पण मी तर हीच टेक्निक यूज करते आणि मला हे बरं पण पडतं. आणि युनिफॉर्म वगैरे आहेत ते मी अलग ठेवते, त्याला हुकला अडकवून ठेवते. ते कसं पटकन असं हाताला लागतात नाही, शोधाशोध होत नाही. आणि कपडे आणि मी सगळ्यांचे वेगवेगळे कपडे ठेवते, पोरांचे नाही अशा बॉक्समध्ये कपडे ठेवते, कारण की पोरं कसे पण कपडे काढतात ना, मग ते काय होतं, घड्या घातल्या की ते सगळं घातलं काय तर नाही घातलं काय सारखंच आहे पोरांचे कपड्यांचे, कारण की ते काही व्यवस्थित कपडे नाही काढत. आणि आमचे आहो पण तसेच आहेत, कपडे वरचे कपडे काढायचे, खालचे कपडे काढत असेल तर तो असे ओढून काढतील आणि बा वरचे जे घडी केलेले असतात ना मग ते सगळे खाली पडतात. तरी पण मी ठेवते, त्यांना सांगते, पण जाऊ द्या, असू द्या, आपलं काम आपलं करणंच आहे, किती सांगितलं तरी ते काही सुधरत नाही. आणि असे जे हुक आहेत ना, मी कबाडाला असं हँगर लावलेलं आहे आणि पोरांचे जे युनिफॉर्म वगैरे आहेत ना ते सगळं मी हँगरला लटकून ठेवते, कारण की मला सकाळी पटकन असं हाताला लागावं आणि पोरांना पण पटकन असं भेटतं, त्यामुळे मी तिथंच लावून ठेवते. आणि जे बनियान वगैरे ते सगळं असतात ना, मी ह्या दरवाजा पाठीमागे ते हुक लावलेलं आहे आधीचं, मग ते ते सगळं लावते, कारण की ते पण पटकन असं शोधायला मग शोधाशोध होत नाही की इकडे शोध तिकडे शोध असं होत नाही. सगळ्यांना माहिती असतं की इथंच ठेवलेलं असतं, त्यामुळे मला थोडं ते एक टेन्शन कमी आहे. तर चला असं आता कपड्यांचा बाजार कमी झालेला आहे, आता किचनचा बाजार चालू होणार आहे. तर मला काय स्वयंपाक करायचंच नव्हतं. मी थोडीशी मटकीची भाजी होती माझी, मटकी भिजवलेली असती होती, तर ती मी साफ त्याला मी थोडंसं आता हळद मीठ टाकून थोडंसं फ्राय करणार आहे, कारण की तशीच आवडते आहोंना. आणि माझं रात्रीचं सगळं वा जेवण राहिलं होतं, स्वयंपाक जास्त आम्ही जेवलोच नव्हतो, कारण की एवढी भूकच लागली नव्हती, तर आज सगळं असंच राहिलं होतं. मग तेच मी गरम केलं आणि तेच खाल्लं आणि फक्त मटकी थोडीशी फ्राय केली. आणि माझे पोरं पण खातात आणि मी पण त्यांना सगळं खायची सवय लागलेली आहे, कारण की परिस्थिती कधी काय दाखवेल हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यांना आपण एवढं स्टँडर्ड खाणं शिकवलं म्हणजे त्यांना बाहेर कुठे गेलं काय राहिलं, आपल्याला कधी कुठे गेलं आपल्याला जेवण नाही भेटलं तर मग ते पण त्यांना ॲडजस्ट करायला यायला पाहिजे. त्यामुळे मी पोरांना सगळ्या गोष्टी खायला शिकवलेल्या आहे. पाहुणीच्या घरी गेलं कुठे गेलं तर ते असे नखरे करतील, हे नाही ते नाही, तसं आपल्याला नाही आवडत लोकांना त्रास द्यायचं की माझा मुलगा हे नाही खात तो नाही खात. त्यामुळे दोन्ही पोरांना मी स रात्री शिळं असो काही असो आम्ही खातो ना, मग त्यांना खायला काय प्रॉब्लेम आहे, सगळ्या गोष्टीची सवय लावायची. तर हे बघा आता आमचं दुपारचं हे जेवण आहे, त्यांना जे पाहिजे होतं ते दिलं, ते पण मस्त मांडी घालून व्यवस्थित जेवतायत. आणि मी कोणाला भरवत नाही, माझा एवढा स छोटा मुलगा आहे त्याला पण मी कधी भरवत नाही, त्याला लहानपणापासून सवय लावलेली आहे, त्याच्या हाताने तू जेवायचं, तसं लाड नाही ठेवलेलं आहे मी. चला असं तर आता माझं जेवण झाले आणि मग कालची पूजा होती तर ती पण मला आता काढायची होती, कारण की सगळं आता साफसफाई पण करायला पाहिजे ना, तर ते मी सगळं आवरणार आहे. तेवढंच मांडा आणि परत तेवढंच काढा असं आहे नाही. तर चला आता झाले, आता आता तिसरा गुरुवार होता, आता दुसरा गुरुवार येईल, चौथा गुरुवार येईल, सॉरी चौथा गुरुवार येईल. आणि चौथ्या गुरुवारचं पण मी तुम्हाला सगळं daily routine दाखवेल की मी काय काय करणार आहे आणि काय हळदी कुंकवाला वाण वगैरे घेणार आहे, सगळं तुम्हाला मी दाखवेल. तर हे धुपाचं माझं आणलेलं मी मातीचं, त्याच्यातनं धूप दाखवली ना तर ते सगळं खाली चिटकलं, तो काही निघतच नव्हता. मग त्याला प्रोसेस करून कैचीच्या टोकाने विकाने असं करून मी काढून घेतलं त्याला, तो निघतच नव्हता, एकदम कडक झालेला, थंड झाला ना त्यामुळे तो निघाला नाही. ती जो आपलं धूप असते ना ती वेगळीच अशी खड्यासारखी होती, तर ती खडी खडी काय बोलतात मला पण नाही माहिती, तर ती एकदम असे धू आपण आरती केली ना तर ते नंतर थंड झाला ना तर तो वेगळंच होऊन जातो, तो निघतच नाही. तर चला असं तर मी आता जो देवीचं मुकुट आहे ना परत मी काढते आणि त्याच बॉक्समध्ये ठेवते, काय होतं ना त्याने खराब नाही होत. आणि आता मी सगळी पूजा उरकून घेतलं, काढून घेतलेली आहे. आणि जे पाणी वगैरे होतं ना ते सगळं मी झाडांना टाकते. आता कुठं आपण टाकायला नदीत जाणार आहे, तर जवळच नदी आहे पण माझं काही जाणं होत नाही. तर चला असं तर आता सगळं काढून झालं, झाडून वगैरे तिथलं मी घेतलं आहे. आणि मला बाजरीचं दळण माझं खत संपलं होतं तर मी तेच आता साफ करायला घेतलं. काही घाण वगैरे तर नाही आहे त्याच्यात, पण थोडंसं असं चाळलं ना तर, तर थोडंफार असं फू धूळ वगैरे असते ना ती खाली पडून जाते. तर तेच आता मी आज हां थोडं खडे वगैरे काय माती वगैरे असतात ते तर ते बघत होते मी आणि थोडंसं चाळून घेतलं. आणि असं तर आता ते माझं बाजरीचं दळण पण मी केलं आहे. आता मला थोडंसं तांदळाचं पण द्यायचं होतं, पण तांदळामध्ये थोडी घाण झालेली होती, ते पण आता मी थोडंसं साफ करून घेणार आहे. थोडं तांदळाला मला टाईम लाग ते काय झालं ना गावाकडे कसं राशनचं तांदूळ भेटतं ना, तर मग त्याच्यामध्ये काय झालं ते गहू वगैरे मिक्स झालेलं, तर ते तसंच आईने धुवून टाकलेले, तर त्याच्यात थोडे गव्हाचे वगैरे दाणे होते ना, मग त्याच्यामुळे थोडं मला टाईम लागतो तांदळाला. तर चला असं तर आता झालं दळण झालं, बाजरीचं झालं, तांदळाचं झालं, गव्हाचं तर माझं होतंच. तर आता मला साड्यांना फॉल लावायचं होतं, तर त्याच्यासाठी मी फॉल तर धुवून टाकलेच होते आधीच. मग त्यांना बोललं चला आता प्रेस करून घेते. आणि एवढी थंडी आहे ना, खूपच थंडी आहे बापरे, दिवसभर तर एवढं थंड लागतं, रात्रीचं तर बघायलाच नको, कारण की माझ्या रूममध्ये ना ऊनच नाही येत ना, त्यामुळे पूर्ण रूम दिवसभर असं थंडगार राहते, खाली तर पायच टेकू वाटत नाही, एवढं थंड लागतं. जमिनीवर बसलं म्हणजे असं वाटतं की बर्फावरच बसलेलं आहे काय की. ऊन असलं तर थोडंफार गरम राहतं ना रूममध्ये, पण माझ्या रूममध्ये ना ऊनच येत नाही पाठीमागच्या साईडला, आणि समोरून पण फ्लॅट आहे ना, त्यामुळे ऊनच येत नाही, तर एकदम थंडगार असं राहतं.
तर आता मी सगळ्या फॉलना प्रेस करून घेणार आहे आणि मी प्रेस केल्याशिवाय फॉल लावतच नाही, सगळेच नाही लावत. आणि फ्ले प्रेस केली आणि धुवून प्रेस केली ना तर खूपच छान असं फिनिशिंग वगैरे येते फॉलला आणि कस्टमरची पण आपल्याला कंप्लेंट नसते. तर चला असं सगळ्या फॉल आता मी लावून घेणार आहे. आणि दोनच फॉल होत्या माझ्याकडे आणि आधीचे तर मी प्रेसच केलेल्या होत्या का आणि ते मला मागून साड्या आल्यामुळे ते दोन राहिलेले होते. मग मशीन लावली ना की मी एकदाच करून घेते, कारण की सारखं सारखं मला ती मशीन लागून होत नाही. आणि घेतलं मी फॉल लावायला, पण काय झालं मशीनच चालत नव्हती माझी, काय झालं होतं काय माहिती. मग मी परेशान होऊन होऊन मग ठेवूनच दिलं, मग रिपेरिंगला दिली, मग त्याने सर्व्हिसिंग वगैरे करून दिली मला. तर आता परत मला ती मशीन लावायला पाहिजे. तेवढं माझे एक दोन दिवस गेले, कारण की ते सर्व्हिसिंगला दिले तर तीन दिवस ते काही मशीन देतच नाही. मग मग बोललं जाऊ दे आता काय करणार. आणि दुसरी मशीन लावा काढा, मला ते लई कंटाळा येतो, त्यामुळे मी दोन तीन दिवस कपडेच नाही शिवले, असेच ठेवून दिले. जेव्हा ती मशीन आली ना मग त्यानंतरच मला ते फॉल लावेल साड्यांना आणि मग नंतरच मशीन काढून दुसरी लावेन, कारण की दुसरे पण माझे ब्लाऊज पण शिवायचे आणि ड्रेस पण दोन चार असे अल्टर करायला आलेले आहेत, ते पण शिवायचे. माझ्याकडे काही एवढे कपडे नसतात शिवायला, पण जे असं असतं पण एवढं नसतं की बिल्डिंगमधले जसं ज्यांना जसं टाईम असं लोड वगैरे काही नसतं मला, पण असं टाईमावर द्यायचं असं आणि असं दिलं तर येतातच, एवढं काही हे नाही. तर चला असं तर आता आले संध्याकाळचा टाईम आणि मी बाजरीच्या भाकऱ्या पण केलेल्या आहेत आणि पोरांना तांदळाच्या खायच्या होत्या, तर मग त्यांच्यासाठी तांदळाची भाकर करते आणि मला पण आवडते. टेस्ट लागो न लागो पण थोडंसं वेगळं खायचं म्हणलं तर मला थोडं आवडतं. आणि ती मला ना चटणी आपली असते ना श चटणीसोबत आवडते, चटणी तेल टाकून खातो ना त्याच्यासोबत खायला मला आवडते, मग त्याच्यातच बनवते मी. आणि पटकन असं मी गरम पाण्यात उगळं वगैरे नाही केलं, कारण की गरम गरम लगेच खायची होती ना, मग त्यामुळे तशीच साधी आपण बाजरीची भाकर करतो ना तशीच करून घेतले. आणि आपल्याला ठेवायचं असेल ना तर मग त्याला काय करावं लागतं, गरम पाण्याची वाफेवर उकळून घ्यावं लागतं पीठ आणि मग नंतर करायला लागतं, मग एकदम सॉफ्ट अशा भाकऱ्या होतात त्याच्या. ही कसं आपली बाजरीची भाकर असते ना एकदम अशी कडक कडक होऊन जाते आणि चावायला पण खूप त्रास होतो त्याला. <laughs> तर असे करून मी दोन तीन तांदळाच्या भाकऱ्या आणि दोन तीन बाजरीचे, कारण की ह्यांना काही तांदळाच्या भाकर नाही आवडत आहोंना, मग त्यांच्यासाठी दोन तीन बाजरीचे केल्या आणि आम्हाला दोन तीन तांदळाचे केल्या, कारण की मी पण काही सगळ्या तांदळाच्याच नाही खाणार, एखादी तांदळाची खाईल आणि बाजरीची थोडीफार खाईल. तर असं आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे ना, आता आता आहे आमची आठवड्याभराची तयारी, कारण की मी आठवड्याभराचा एकदाच बाजार घेऊन येते, कारण की शुक्रवारचा इथे बाजार भरतो आणि ताजा पण भाजीपाला सगळं मिळतो ना, मग त्यामुळे मी ना आठवड्याभराचा एकदाच बाजार घेऊन येते. सगळ्या गोष्टी मी आठवड्याभराचे एकदाच घेते. वटाणे झाले, पालक, मेथी, कोथिंबीर, शेपू हे सगळं, गाजर हे सगळं आणि फ्लावर वगैरे सगळं, बीट सॅलडसाठी गाजर, काकडी, बटाटे, कांदे सगळं, टमॅटो, हे पा सगळ्या ज्या भाज्या असतात ना आपल्या सगळ्या मी एकदाच घेऊन ते लिंबू आणि वालाच्या शेंगा पण आलेल्या आहेत ते पण घेऊन आलेले मी. थोडं थोडं सगळ्याच गोष्टी घेऊन येते. आठवड्याभरात मी एकदाही दुसरा भाजीपाला घेऊन येत नाही, आठवड्याभराचा एकदाच भाजीपाला असते, मी मध्ये कधीच भाजीपाला घेत नाही. हे कधी तर मग मध्येच पा, पा पालेभाजी ह्यांना ताजी दिसले तर कधी घेऊन येतात. आणि वटाणे पण आणलेले आहेत, वटाणे. आणि एवढं सगळं मला सोलून ठेवायचं आहे रात्रीचं, साफ वगैरे करून सगळं मी रात्रीचंच भरून ठेवणार आहे, गाजर वगैरे. आणि भाज्या पण सगळं साफ करायचे आहेत. तर मला आणि वांगी पण आणलेले ते बघा, यावेळेस ना मी भरिताचे वांगी आणलेले आहेत, हे तीस रुपयाचे मला दोन दिलेले आहेत त्याने, पण छान आहेत, एकदम मोठा असा वांगा आहे हा. बघा त्यांना दाखवते, बघा केवढा मोठा वांग आहे, छान. आणि आवडतं आमच्या घरामध्ये पण सगळ्यांना आवडतं. आणि गप्पा गोष्टी करत टी व्ही बघत काम आवरून जातात आणि एवढंच तर टाईम भेटतं आपल्याला नवऱ्यासोबत बोलायला बसायला. तर चला असं दिवसभर तर ते कामालाच असतात, खाणं पिणं आणि आपल्या घरच्या कामामध्ये आपल्याला कुठं टाईम भेटतं. त्यांना टाईम असलं तर आपल्याला नसतं ना, आपल्याला असलं की त्यांना नसतं. तर हे बघा अशी आठवड्याभराची तयारी केली ना मग बार सारखं सारखं मार्केटला पण जायची गरज नसते आणि एकदाच होऊन जातं आणि ताजं भेटतं तर काय होतं पटकन सगळ्याच गोष्टी घ्यायला. तर मी तर एकदाच घेऊन येते चार पाचशे रुपयाचा एकदाच बाजार, आठवड्याचा एकदाच पालेभाज्या असतो माझा. किराणाचं काय आपलं जसं खालीच दुकान आहे, जसं लागेल तसं घेऊन येते, मी काय भरत नाही किराणा. कधी डीमार्टला वगैरे जर गेलो तर मी थोडंफार असे काही स्वस्त वगैरे वस्तू भेटल्या तरच घेऊन येते, नाही तर मग मी नाहीच घेत, कारण की सगळं खालीच भेटतं, मग ते कशाला किडे लागायला भरून ठेवायचं. तर मी भरतच नाही, जसं लागेल तसं खाली पोरांना पाठवते किंवा मग ते शाळेतून घ्यायला गेलं तर मी घेऊन येते. कधी असं येणं जाणं राहिलं तर आपलं चालतच राहतं, त्यामुळे काही किराणा भरायचं शॉर्टच नाही आहे. तर पालेभाज्या तर मी आठवड्याच्या एकदाच भरते आणि धान्य तर काय आपलं घरचंच असतं, ते तर काय भरायचं गरजच नसतं. आपण जेव्हा जातो तेव्हा मी घेऊन येते, डाळी वगैरे पण सगळ्या माझ्या घरच्याच असतात, तो एक खर्च वाचून जातो. तर असं आपल्या मिडल क्लासला सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. तर आता सगळ्या भाज्या मी निवडून ठेवणार आहे आणि तुम्ही कसं ॲडजस्ट करता ते पण मला कमेंट करून सांगा की तुम्ही आठवड्याचा बाजार घेता की कधी असं रोजच ताजं ताजं घेऊन खाता. आणि आमचं ताजं घ्यायचं काय नाही, आठवड्याचं एकदा घेतला का नाही ताजं रोज घेतलं का एकच आहे, कारण की इथं भाज्या येतात आठवड्यालाच, कारण की इथं भाजीपाला पिकतच नाही ना. मी या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते कधी भाजी वगैरे घेतलं तर ती इथून सगळं पुण्यावरूनच आमच्याकडे भाजीपाला येतो, मग त्यामुळे काय ताजं आठवड्याचं घेतलं काय एकच राहतं. त्यापेक्षा आपण जेव्हा गाडी येते तेव्हाच ताजं घेतलं तर आपल्या घरामध्ये आपण चांगल्या पद्धतीने स्टोअर करून खाऊ शकतो ना. तिथून आठवड्याभराचं अन्न काय ना आपण खाणं हे हे करणं काय सगळं एकच आहे. तर असं. आणि या तुम्हाला कोकणात थंडीत कधी फिरायला यायचं असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी नक्की तुमची मदत करेल, कारण की मी कोकणामध्येच राहते, कोकणामध्ये मी अलिबागच्या जवळच राहते. काही तुम्हाला माहिती वगैरे असेल तर पाहिजे असेल तर माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा, मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की काहीतरी सजेशन देईल तुम्हाला फिरायचं यायला असेल तर, कारण की आता थंडीचे दिवस आहे. आणि हे बघा हे बाऊलनं मी हळदी कुंकूला द्यायला आणलेले आहेत, मी दाखवेल तुम्हाला नंतरचा डिटेलमध्ये तो की हळदी कुंकूचं मी काय काय तयारी करणार आहे ते तुम्ही सांगणार आहेत ना, सांगेल मी नंतरच्या व्हिडिओमध्ये.
तर हे बघा आता सगळे ग- बोलत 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 सगळं भाजीपाला आणि ह्यांना वेलेली आहे मेथीची भाजी निवडायला, कारण की मेथीची भाजी साफ करणं म्हणजे खूप हे आहे, कारण की त्याला खूपच एक एक घ्या तोडा, त्यामुळे त्यांना मला एवढे साफ करून द्या. आणि दोन जुड्या घेऊन आलेल्या, मग तर बराच टाईम जातो. कोथिंबीर, पुदिना, पालक होतं, हे सगळं असं निवडायचं होतं. आणि जे निवडायचं नव्हतं ते मी बाऊलमध्ये भरून ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये, आता ते ठेवता येईल मला. पण आता हे वटाणे सोला ते आणि वालाचे शेंगा पण सोलायचे आहेत, ते पण आहेत. आणि हे बघा पालक आहे आणि कोथिंबीर आहे. तर हे सगळं काय आता मला आणि बटाटे वगैरे जे होते ना ते मी सगळं भरून ठेवले, ते पटकन होऊन जातात. आणि फळं पण आ, सगळं मी ते पाठीमागे दिसत असेल त्या टोपलीत सगळं फळं वगैरे भरून ठेवले आहेत, काकडी हे ते सगळं होतं ते भरून ठेवणार आहे आता. आणि माझ.